ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोणार्क ग्रीन आणि कोणार्क इन्फ्रा 270 कंपनी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी लढा कामगार संघटनेने पुन्हा एकदा उल्हासनगर महापालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. किमान वेतन लागू, ओळखपत्र, वेळेत पगार अदा करणे, पेमेंट स्लिप, ESIC वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे, बिना नोटीस दिल्याशिवाय कामावरून कमी न करणे अशा विविध मागण्या घेऊन लढा कामगार संघटनेने आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं संदीप गायकवाड यांनी सांगितलंय. परंतु वारंवार लढा कामगार संघटनेचे पदाधिकारी पत्रव्यवहार करूनही तोडगा निघत नसल्याने आयुक्तांच्या कामावर नाराजगी व्यक्त केली आहे.
आपण सर्व पत्रकार आणि मीडिया चॅनल्सवाले हे साक्षीदार आहेत की उल्हासनगर शहरात जे स्वच्छता सैनिक काम करतात त्यांच्या हक्काचे आणि त्यांच्या मेहनतीचा मोबदला त्यांना मिळत नाही किंवा त्यांना त्यांच्या सवलती मिळत नाही, सुविधा मिळत नाही. याबाबत वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा कोणार्क ग्रीन एन्व्हायरो आणि कोणार्क इन्फ्रामधील प्रभाग समिती 3चे 270 कामगार अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केला, तशी लेखी आश्वासन दिले, परंतु यावर ठोस अशा पद्धतीने कोणतीही कारवाई करण्यात आली नाही किंवा त्याचा पाठपुरावा महानगरपालिका किंवा पालिका प्रशासनामार्फत घेण्यात आला नाही. गंभीर बाब अशी की मला उपोषणाला उठवल्यानंतर ज्या वेळी चर्चेचं मला लेखी आमंत्रण दिलं होतं त्या वेळेस मी त्या तारखेला पोहोचलो, 7 तारखेला तिकडे गेले असता त्यांनी मला तिकडे बोलवलं, पण कंपनी प्रशासनाला त्यांनी बोलवणं केलंच नव्हतं. आयुक्त सुद्धा गैरहजर होते. त्यानंतर मला पुन्हा आंदोलन करावं लागलं. आंदोलन केल्यानंतर पुन्हा त्यांनी मला पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर पुन्हा आज 1 महिना पूर्ण होऊन गेला, तरी सुद्धा माननीय अजित शेख साहेब पालिका आयुक्त यांनी कंपनी प्रशासनाला बोलवून त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा केली नाही किंवा युनियन म्हणून आम्हालाही बोलवण्यात आलं नाही. आणि उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख आणि कंपनी प्रशासन यांचं संगनमत करून कंपनी प्रशासनात काम करणारे शेकडो कामगार यांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम केलं जातंय आणि त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं जातंय. म्हणूनच लढा कामगार संघटनेमार्फत मी पुन्हा
परंतु कामगार न्यायालय, तुम्ही न्यायालयात जाऊ शकता.
आम्ही तिकडे जाऊन आलोय आणि महानगरपालिकेला लेखी स्वरूपात सहाय्यक कामगार आयुक्तांनी लेखी स्वरूपात आदेशित केलेलं आहे. त्याची प्रत मी आपणास दाखवतो. यात ठळक नमूद आहे की किमान कायद्याअंतर्गत तुम्हाला या कायद्याची अंमलबजावणी करून घ्यायची आणि कामगारांना तो दिलाच पाहिजे. किमान वेतनचा जो फरक आहे तोही दिला पाहिजे. त्यांना साधा I card नाही आहे, त्यांना PF नाही, ESIC नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या त्यांना पुरवल्या जात नाही. त्याविरोधातच लढा कामगार संघटनेचं हे आंदोलन आहे.
अशा आधी असताना मग
हे एक म्हणजे पूर्ण शहरातील लोकांना संशय निर्माण करणारा प्रश्न आहे की वारंवार आंदोलन उपोषण केल्यानंतरही आयुक्त कामगारांच्या बाबतीत अशा पद्धतीची ठोस भूमिका का घेत नाही? दाल में कुछ काला है या पुरी दाल काली है, असा प्रश्न उपस्थित होतोय.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.